नमस्कार मंडळी, गीता रहस्य कर्मयोग शास्त्र भाग तीन, कर्मयोगाची पूर्वपीठिका. स्वकीयांशी युद्ध करावं का न करावं अशा गोंधळलेल्या अवस्थेत असलेल्या अर्जुनाला भगवंतांनी उपदेश केल्यावर तो निशंक मनाने युद्धाला तयार झाला. यावरून भगवंतांनी त्याला एक निश्चित असा मार्ग सांगितलेला असणार. तो मार्ग कर्म करण्यास तो मार्ग कर्म करण्यास प्रवृत्त करणारा असेल हे लक्षात आल्याने गीतेचा अर्थ संगतवार जाणून घेऊन ते रहस्य उलगडणे हाच लोकमान्यांचा गीता रहस्य लिहिण्यामागे मुख्य उद्देश होता आणि त्यात ते संपूर्ण सफल झाले हे बऱ्याच मान्यवरांनी कबूल केलेले आहे. लोकमान्य म्हणतात की गीतेत सांगितलेले तत्त्वज्ञान हे महाभारतातील कथानकांवर व त्यातील लोकांच्या नीतिशास्त्राला धरून वागण्यावर आधारित आहे. त्यामुळे पूर्वसुरींच्या वागण्यानुसार व नीतिशास्त्राच्या आधारे भगवंतांनी अर्जुनाला सांगितले की तू युद्ध करणे हेच तुझे विहित कर्तव्य आहे. त्या दृष्टीने विचार करता जिथे जिथे गीतेमध्ये योग असा शब्द आला आहे तो कर्मयोग या अर्थी घेणे आवश्यक आहे. कारण भगवंतांनी वेद सांगितले खरे, पण नंतरच्या लोकांनी त्याचे वेगवेगळे अर्थ लावून लोकांची दिशाभूल केली व त्यांना फलप्राप्तीच्या अपेक्षेने कर्म करण्यास सांगितले. त्यामुळे मनुष्य पाप पुण्याच्या हिशोबात घोटाळत राहिला. हा उलगडा भगव भगवंतांनी गीतेच्या चौथ्या अध्यायाच्या सुरुवातीला केलेला आहे. योग हा अविनाशी मी स्वये सूर्यास बोलिलो, मनुस बोलिला सूर्य तो इक्ष्वाकुस त्यापरी. बंधनात न अडकता कर्म करायची युक्ती म्हणजे कर्मयोग हे आता आपल्या लक्षात आलेलं आहे. पूर्वी भगवंतांनी सूर्यास योग म्हणजे कर्मयोग सांगितला. सूर्याकडून तो पुढे मनूने ऐकला आणि ईशावाकूस सांगितला. अशा परंपरेतून हा राजस हा अशा परंपरेतून हा राजर्षीस लाभला. पुढे काळ बळाने तो या लोकी योग लोपला. चौथी ओवी चार पॉईंट दोन. पुढे तो अनेक राजर्षींनी ऐकला, पण नंतर अपभ्रंश होत होत शेवटी लोप पावला. पुढची ओवी आहे, तोची हा बोलिलो आज तुझ योग पुरातन, जीवीचे गुज हे थोर, तू ही भक्त सखा तसा. ओवी चार पॉईंट तीन. पार ह्याचा अर्थ असा आहे की पार्था, तू माझा भक्त आणि सखा असल्याने माझ्या जीवीचे गुज म्हणजेच माझ्या काळजातली गोष्ट मी तुला सांगतो. चौथ्या अध्यायाची अशी सुरुवात करून भगवंत भगवंतांना असं सांगायचं आहे की जे मी मुळात सांगितलं होतं ते असं की व्यवसायानुरूप नेमून दिलेलं कर्म निर् निरपेक्ष भावनेनं कर. हीच बंधनात किंवा पापात न अडकता कर्म करण्याची युक्ती आहे.
पण काही मंडळींनी माझ्या सांगण्याचा चुकीचा अर्थ लावून लोकांना फलप्राप्तीच्या अपेक्षेने कर्म करायला सांगितले. त्यामुळे मनुष्य पाप पुण्याच्या हिशोबात घोटाळत राहिला. खरं म्हणजे मी निरपेक्षतेने काम करण्याचा उपदेश केला आहे आणि त्याप्रमाणे कर्म करण्यासाठी बुद्धी यो बुद्धी योग्य प्रकारे म्हणजेच कुणालाही झुकतं माप न देता चालली पाहिजे. त्यासाठी योगाभ्यास आवश्यक आहे. त्याच्या सांगण्याचा चुकीचा अर्थ लावल्याने चौथ्या अध्यायाच्या शेवटी भगवंतांनी काय निष्कर्ष काढलाय तो आता बघा. स्वार्थी मंडळींनी वेदांचे चुकीचे अर्थ लावल्याने सामान्य माणसाची अवस्था ही अशी झाली. नसे ज्ञान नसे श्रद्धा संशय नासला पुरा, न हा लोक न तो लोक न पावे सुख संशयी. ओवी चार पॉईंट चाळीस. त्याला धड पृथ्वीवरही सुख मिळालं नाही आणि स्वर्गसुख तर दूरच राहिलं. पुढची ओवी आहे, योगाने झाडिली कर्मे ज्ञाने संशय तोडिले, जो सावधान आत्म्यात कर्मे त्यास न बांधिती. ओवी चार पॉईंट एक्केचाळीस. ह्याचा अर्थ असा आहे की ज्यांनी वेदांचा योग्य अर्थ घेतला त्यांनी निरपेक्ष कर्मे करून मोक्ष मिळविला. तर पुढची ओवी आहे, म्हणून अंतरातील अज्ञानकृत संशय तोडून ज्ञान खडगाने उठ तू योग साधुनी. ह्याचा अर्थ असा आहे की आणि म्हणून भगवंतांनी शेवटी अर्जुनाला निर्देश दिलाय की अंतरातील अज्ञानामुळे आलेला संशय ज्ञानाने दूर करून निष्काम कर्मयोग साध. ब्रह्मविद्या ब्रह्मविद्या या योगशास्त्रे ही पदे गीतेच्या संकल्पावर गीतेच्या संकल्पात साधार आणि सहेतुक घातलेले आहेत. आणि आपले सौभाग्य असे की भगवंतांनी स्वतः हे काम पत्करून अर्जुनास सांगण्याच्या निमित्ताने आपणा सर्वांना बोध केलेला आहे. योग आणि योगशास्त्र या गीतेतील शब्दांपेक्षा कर्मयोग आणि कर्मयोगशास्त्र हे शब्द जरा लांबट आहेत खरे, पण गीतेत सांगितलेल्या विषयाबद्दल कोणताही संदेह राहू नये म्हणून लोकमान्यांनी कर्मयोगशास्त्र हेच नाव या प्रकरणास दिलेले आहे. याबद्दलचे आणखीन विवेचन आपण आता पुढील भागात पाहूया. पुढचा भाग वाचते मंडळी मी. गीता रहस्य कर्मयोगशास्त्र भाग चार, अध्यात्मशास्त्राचे श्रेष्ठत्व. भगवंत अर्जुनाला म्हणाले की निसंशयपणे तू निष्काम कर्मयोग आचर, त्यानेच तुझे भले होईल आणि थोर व्यक्ती ज्या वाटेवरून चालतात तोच राजमार्ग हे तू लक्षात घे, म्हणजे तू कर्मबंधनात पाप पुण्याच्या हिशोबात न अडकता उद्धरून जाशील.
या कर्मयोग शास्त्राचे आणखीन विवरण करताना लोकमान्य आपल्याला पश्चात पाश्चात्यांपेक्षा आपल्या ऋषीमुनींची विचारसरणी किती पुढारलेली होती ते सांगत आहेत. ते म्हणतात, जेव्हा एखादं काम करायची वेळ येते तेव्हा ते करायचा सगळ्यात चांगला मार्ग कोणता, तर हे कसे ठरवायचे, त्यासाठी धोरण काय असावे हे शास्त्राच्या आधारे निश्चित करता येते आणि त्यालाच कर्मयोगशास्त्र किंवा गीतेतल्या संक्षिप्त रूपाप्रमाणे योगशास्त्र शास्त्र योगशास्त्र असे म्हणतात. कोणतेही शास्त्र घ्या, त्यातील विषयांची चर्चा सामान्यतः तीन प्रकारे करता येते. पहिला प्रकार म्हणजे अधिभौतिक विवेचन. यामध्ये जशी डोळ्याला एखादी वस्तू दिसते तशी ती स्वीकारली जाते. उदाहरणार्थ, सूर्य ही देवता न मानता केवळ पंचमहाभूतांचा एक जड गोळा आहे असे मानणे म्हणजे तिच्या उष्णता, प्रकाश, वजन, अंतर, आकर्षण वगैरे गुणधर्म वगैरे गुणधर्मांचेच परीक्षण करणे. रसायनशास्त्र, पदार्थविज्ञानशास्त्र, विद्युतशास्त्र वगैरे आधुनिक शास्त्रांचे विवेचन याच प्रकारे असते. किंबहुना अशा प्रकारे एखादी वस्तू दिसते कशी एवढा विचार केला की काम झाले असे अधिभौतिक पंडित मानतात. या दृश्य सृष्टीच्या मुळाशी काय आहे, या वस्तूंचे व्यवहार केवळ त्यांच्या गुणधर्मावर आधारित आहेत की त्यामागे दुसरे अजून काही तत्व आहे, असा विचार केल्यास अधिभौतिक विवेचनाच्या पलीकडे विचार करावा लागतो. त्यास अधिदैविक विवेचन असे म्हणतात. उदाहरणार्थ, पंचभौतिक सूर्याच्या गोळ्यात सूर्य नावाची एक देवता असून त्याचे सर्व व्यवहार ती चालवते असा विचार करणे. या मताप्रमाणे झाडात, पाण्यात, हवेत वगैरे ठिकाणी त्या वस्तूपेक्षा वेगळ्या अशा देव अनेक देवता असून त्या सदर वस्तूंचे व्यवहार चालवतात असे मानण्यात येते. त्याही पुढे जाऊन सृष्टीत दिसणाऱ्या हजारो वस्तूंचा व मनुष्य मात्रांचा कारभार मनुष्याच्या शरीरात आत्मस्वरूपात राहून त्याला सृष्टीचे ज्ञान करून देणारी अशी एकच शक्ती या जगात असून त्या शक्तीनेच हे जग चाललेले आहे असे मानतात, तेव्हा त्यास आध्यात्मिक विवेचन असे म्हणतात. कोणत्याही विषयाचे विवेचन करण्याचे हे तीन मार्ग असून ते आपल्याकडे प्राचीन काळापासून चालत आलेले आहेत. उपनिषद ग्रंथामध्येही त्याचा उपयोग केलेला आहे. ईश्वर स्वरूपाबद्दल भगवंतांनी गीतेच्या सातव्या अध्यायाच्या अखेरीस सांगितले आहे की अधिभूत अधिभूताधिदैवात अधियज्ञात जे मज देखती ते प्रयाणी ही जाणती मज सावध. ओवी सात पॉईंट तीस. अधिभौतिकात म्हणजे नजरेला दिसतात त्या गोष्टींचं गोष्टींमध्ये माझं अस्तित्व आहे.
अधिभूताच्या पलीकडे गेल्यास अधिदैविक अधिदैविकामध्येही माझे अस्तित्व आहे. थोडक्यात सगळ्याच्या मागे एकमेव मी उभा आहे. सर्वांच्या मागे असलेल्या मला जे जाणतात ते माझं श्रेष्ठत्व ओळखतात. येथून प्रयाण करायच्या वेळी मीच त्यांचा उद्धार करणार आहे हे लक्षात घेऊन ते मृत्यूसमयी सावध राहून माझं चिंतन करतात. पुढे आठव्या अध्यायात ईश्वराच्या कर्माची, देह व्यापून टाकण्याची आणि अंतःकाळी जो त्याचे स्मरण करतो त्याच्या उद्धाराची जबाबदारी भगवंतांनी घेतलेली आहे हे समजते. आठव्या अध्यायात भगवंत म्हणतात, ब्रह्म अक्षर ते थोर अध्यात्म निजभाव जो भूतसृष्टी घडे सारी जो तो व्यापार कर्मते. आध्यात्मिक दृष्टीने जो माझे स्वरूप ओळखतो त्याच्या हे लक्षात येते की अक्षर म्हणजे कधीही क्षर न होणारा, म्हणजेच कायम टिकणारा मीच असून सृष्टीचे व्यापार म्हणजे चलनवलन मीच घडवून आणतो, तेच माझे कर्म होय. अधिभूत पुढची ओवी आहे, अधिभूत विनाशी जे जीवत्व अधिदैवत अधियज्ञ असे मीची या देही यज्ञपूत जो. ओवी आठ पॉईंट चार. समोर दिसणाऱ्या भौतिक वस्तू विनाशी असून प्रत्येकात जीव किंवा आत्मा हा महत्वाचा आहे. संपूर्ण शरीराचे व्यापार एक यज्ञकर्म म्हणजे कर्तव्य कर्म समजून मीच चालवतो. तेव्हा ओघानेच जो अंतःकाळी माझे स्मरण करेल तो मला येऊन मिळतो, यात काय संशय. आणि म्हणूनच आश्वासन देता देतात ते असे, अंतःकाळी ही माझेची चिती चित्ती स्मरण राखुनी देह सोडून गेला तो मिळे मजन संशय. ओवी आठ पॉईंट पाच. दहाव्या अध्यायात आत्मविद्या ही माझीच विभूती आहे असे भगवंत सांगतात. लोकमान्य युरोपियन विचार विचारवंतांची विचारसरणी आणि आपल्याकडील वेदांत म्हणजे उपनिषदे जाणणाऱ्यांच्या विचारसरणीतील फरक स्पष्ट करताना म्हणतात की युरोपियन विचारवंतांचा कल सुरुवातीला समोर दिसते तीच आणि तेवढीच वस्तू खरी असे मानण्याकडे होता. पण सामान्य माणूस जेव्हा या वस्तूंना पाहतो, अनुभवतो तेव्हा त्यात काही दैवी अंश असावा असे म्हणतो आणि हीच युरोपियन लोकांना आध्यात्मिक पातळी वाटत असे. पण अलीकडे त्यांचे विचार बदलून पहिल्या दोन पद्धती नीतिशास्त्राच्या विवेचनासाठी अपुऱ्या असून आपल्याकडील वेदांताप्रमाणे अध्यात्मदृष्ट्याच नीतीचे समर्थन करण्याचा मार्ग त्यांना योग्य वाटत आहे. लोकमान्य पुढे म्हणतात की शास्त्रा आधारे एखादं काम करण्याचा योग्य मार्ग कोणता हे कसे निश्चित करायचं याबद्दल भगवंत काय सांगतात ते आपण पाहत आहोत. त्यातूनच अर्जुनाला पडलेल्या प्रश्नाचे उत्तर मिळणार आहे. भीष्म द्रोण यांचा वध जिथं करावा लागेल ते युद्ध मी करणं हे श्रेयस्कर आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर अर्जुनाला हवंय. मी करतोय ते धर्म का अधर्म, पुण्य का पाप हेही तो विचारतोय. भगवंतांनी त्याचं विवेचन आध्यात्मिक दृष्टीने केलेलं आहे.
अर्जुनाला पडणारा धर्म अधर्माचा पाप पुण्याचा प्रश्न बऱ्या बऱ्याच हे आपल्यालाही बऱ्याच वेळा भेडसावत असतोच. या धर्म अधर्म पाप पुण्य या शब्दांचा कर्मयोग शास्त्रात कसा उपयोग होतो ते आपण आता पुढील भागामध्ये बघूया. तर मंडळी, हा लेख खूप मोठा झालेला आहे, दोन लेख मी एकत्र वाचलेले आहेत. तर हा आपला जो चॅनल आहे तो अनेक लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा. गीतेमधलं सुरुवातीचं जे आता मी वाचन करते ते खूप मोलाचं आहे, त्यामुळे तुम्हाला पुढे जाऊन गीता समजायला खूप बऱ्यापैकी समजणार आहे, सोपं जाणार आहे. तर त्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.